हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहेत सर्वजण? Good morning everyone. Shri Swami Samarth. तर सकाळची माझी धावपळ होती, कारण की कुकीला स्कूलला सोडायचं तर होतंच, पण तिचं स्कूल वेळाने असतं, पण तिच्यामुळे मी पण आज खूपच लेट उठले. त्यामुळे खूप घाईघाईत आवरत होते मी. म्हटलं पहिला चपाती लाटून घेऊया आणि तिला गरम गरम चपाती खायला देऊयात, कारण तिने चपाती खाऊन मग स्कूलला गेली तर मग काय टेन्शन नसतं ना. मग जाताना काहीतरी सुका मेवा वगैरे घेऊन जाते, एक तासभर तर बसायचं असतं आणि परत आल्यानंतर ती मग राईस खाते. त्यामुळे म्हटलं पहिला तिला चपाती करून देऊयात आणि फास्ट फास्ट आवरून तिला पहिला स्कूलला पाठवूयात. चपाती झाल्या झाल्या पहिला कुकाला दिली, म्हटलं खाऊन पटकन जाईल ती. आणि कुका बघा इथे तुम्हा सर्वांना बोलवते जेवायला, या जेवायला म्हणून. काय खाते कुका? तिला चपात्यांनी जाम लावून दिलाय. आणि माझे इथं कुकरच्या शिट्ट्या होत आहेत. सो चला, आणि मग परत दुपारी मी फ्रीजवरचं सामान आवरायला काढलं, कारण फ्रीजच्या कवरमध्ये ना आपण घाईघाईत येता जाता काय पण ठेवून देतो आणि इतकं कचरा झाल्यासारखं झालं ना, म्हणलं ते सगळं काढावं. आणि मसाल्याच्या बरण्यांमध्ये पण काय काय खराब झाले काय नाही ते पण बघितलं, कारण ते रोज यूज होत नाही ना, एक्स्ट्राचंच त्यात असतं. त्यामुळं बघितलं ते सुद्धा आणि सगळं साफसफाई करायला घेतलं, फक्त फ्रीजवरचं. मग परत ते बरण्या वगैरे पूर्ण मसाल्यांच्या घासून धुवून स्वच्छ पुसून ठेवावेत हा विचार आला, कारण की कुका आली का मला काही करू देत नाही. म्हटलं ती गेले तोपर्यंत हे पटपट पटपट आवरून घ्यावं. मी मग सगळं स्वच्छ करून घेतलं, फ्रीजचं कवर वगैरे. आतला फ्रीज स्वच्छ केलेला गेल्या आठवड्यातच, त्यामुळे एवढं काही घाण झाला नव्हता. मग परत आम्ही मुलं आली कुकीला घेऊन स्कूलमधून, आरव अर्णव आलेले ना घरी, मग त्यांनीच आणलं. मग तोपर्यंत आरतीचा कॉल आला की तू इकडेच ये. मग आम्ही जेवण वगैरे तिथेच करणार होतो, कारण ती बोलली की ये जेवायला इकडेच. मग थोडं जेवण वगैरे पण घेऊन गेलो आणि जेवणात म्हणजे चिल्लर पार्टी त्यांनी सगळेच जेवायचे होते, मग तिकडेच जेवलो. आणि आज जेवणात होतं आंब्याचं लोणचं, जे की मला जेवणात लागतंच लागतं, पत्तागोबी, ताक, पापड, चपाती, जे की कोबीची भाजी मला खूपच आवडते. काय माहिती काही काहींना आवडत नसेल, पण मला खूपच आवडते. आणि मग आमचं जेवण वगैरे झालं. कुका कुरकुरे खात होती, पण तिला खाऊ दिलं, कारण तिने चपाती खाल्लेली ना अगोदरच. मग नंतर थोड्या वेळाने तिला राईस पण दिला आणि आम्ही तिथून आरती त्यांना बाय केलो आणि मग घरी येणार होतो. थोडा वेळ आराम केला आणि घरी आलो. तिला वाटलं की आपण ह्या तुम्हाला बाय करायचं म्हणून ते फोनकडे बघून बाय बाय करत होती. मग तिथून आम्ही आलो घरी आणि घरी आलो अचानकच एजने बोललो की चला आपण आज मूवीला जायचं की शॉप नाही खोलणार आहे. रात्रीचे 8, 8:30 झालेले आणि त्यावेळी प्लॅनिंग ठरलं. मग आम्ही शो कितीचा आहे बघितला अगोदर, आणि मग रेडी झालो. 10:15चा शो होता आणि मग स्वातीला पण विचारलं कॉल करून की तू येते का, नाईटचा शो आहे, नाईटलाच जातो आम्ही, कारण की तिची ड्युटी असते त्यामुळं. मग ती पण बोलली हो जाऊया, पण इकडे घरी या, आपण जेवण वगैरे इथेच करूयात म्हणताना ती आमचा स्वयंपाकसुद्धा बनवत होती. माझा आजचा दिवसच लकी होता. मी आज आरतीकडे जेवले, सकाळी आरतीकडे जेवले आणि संध्याकाळी स्वातीकडे जेवले. असं बरं असतं ना, कोणीतरी बोलवलं तर आपला जरा ताप असतो. सकाळी केलेला स्वयंपाक पण मी ते घेऊन गेलेले. आणि मग स्वाती झाली तयार, तिथं आम्ही जेवलो वगैरे, स्वाती तयार झाली. आणि मग हे मुलं काही येणार नव्हते कारण नाईटचा शो होता आणि त्यांचं स्कूल सकाळी लवकर होतं ना, मग आम्हीच गेलो. कुकाला पण मी तिथेच ठेवलेलं म्हणून कुकाचं आवरलं पण नव्हतं. आम्ही आलो आता, आम्हाला जायचं होतं त्या ठिकाणी. आता आम्ही हे बघा न्यू प्राईड, खूपच दिवसांनी आले बहुतेक मी मूवीला <laughs> कारण आता बरेच दिवस गेले नव्हते ना, कामामुळे होतच नव्हतं. म्हणलं आज जाऊयाच. तसं पण काय माहिती कसं काय लकीली सुट्टी घेतली शॉपवरून, कारण मेडिकल बंद करून चालत नाही, चालत नाही म्हणून कधीच नाही बंद करत. सो आम्ही गेल्या गेल्या आम्ही टायमिंगमध्ये पोचलेलो खरं तर, 10:15ला 5 कमी असताना गेल्या गेल्या मूवीसुद्धा चालू झाला. आता तुम्हाला कळलंच असेल आम्ही कोणता मूवी बघायला आलो. येस.
हो, तर आम्ही आलेलो स्त्री 2 बघायला आणि आता वाजले 12:30. तर मूवी संपला आणि आम्ही आता आलो बाहेर. तर आता चला घरी जाऊया आणि खूप लेट पण झालं आहे, पण मूवी खूपच छान होता. मला वाटलं गर्दी असेल की नाही, पण गर्दी होती मूवीला. म्हणजे 15 दिवस झाले बघा ना, तरी पण गर्दी आहे. मूवी चांगला आहे चांगला आहे बोलले म्हणून गेलो सगळेजण. सो खूपच छान होता, कारण की स्वातीने स्त्री 1 बघितला होता, पण मी काय बघितला नव्हता, तरी पण मला स्त्री 2 खूपच आवडला. स्वाती बोलली स्त्री 1 ओके ओके, बट मला तर खूप आवडला मूवी आणि तिला पण खूप आवडलं. थोडं एंटरटेनिंग होतं, थोडंसं हॉरर होता, पण खूपच छान होता. मला तर खूप मूवी आवडला. तुम्ही पण नक्की बघितला असणारच. आणि आम्ही जाता जाता म्हणलं चला आता, म्हणजे पाऊस पण होता आणि म्हणलं जाता जाता चला आपण सॉन्ग ऐकतच जाऊया, जे की ह्या मूवीमधलं आहे. आणि हे मला सॉन्ग खूपच आवडलं आणि ते सॉन्ग आहे हे.
थोड़ी फुर्सत भी मेरी जान कभी बाहों को दीजिए। आज की रात मजा हुस्न का आंखों से लीजिए। आज की रात मजा हुस्न का आंखों से लीजिए।
I know सगळ्यांचे हेच सॉन्ग फेवरेट असणार त्यातलं, तसं सगळेच सॉन्ग चांगले होते. तर आम्ही घेतलं कुकाला आणि कुका झोपलेली तरी पण मी उचलून घेताना ती उठली आणि मग आम्ही आलो घरी. तर चला आता कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.